नमस्कार मित्रांनो. दिल्लीमध्ये संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाच्या दरम्यान तमिळनाडूचे खासदार यांच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना प्रश्न करण्यात आला की तामिळनाडूमध्ये शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळत नाही आहे. तर त्याच्यावरती शिवराज सिंह चौहान यांनी अशी प्रतिक्रिया दिली. 11 मार्च रोजी त्यांनी असं सांगितलं की ज्या शेतकरी eKYCमुळे ज्यांचे खाते हप्ते बंद आहे किंवा लँड सेडिंगचा ज्यांचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांचं आधार सेडिंगचा प्रॉब्लेम आहे, असे सगळे शेतकरी जे ज्यांना काही पहिले हप्ते मिळाले, काहीला नंतर मिळाले, सुरुवातीला मिळाले पण मधले काही दोन तीन हप्ते काहींना मिळाले नाही आहे, तर असे जे सर्व शेतकरी आहे तर यांना आता शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की यांना मागले त्यांचं हे डॉक्युमेंटचं पूर्ण हे झाल्याचे पूर्तता झाल्याच्यानंतर सगळेच्या सगळे मागचे सुद्धा सगळे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल अशी त्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे जे तर प्रॉब्लेम आहे का, कुणी KYC केलेलं नाही आहे, कुणी आधार सेडिंगचा प्रॉब्लेम आहे, कोणाचं लँड सेंडिंगचं प्रॉब्लेम आहे, तर अशा सगळे जे प्रॉब्लेम आहे तर आता याच्यामध्ये दुरुस्ती करून किंवा काहींनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु त्यांची डॉक्युमेंटची पडताळणी झालेली नाही आहे का, किंवा काहींनी डॉक्युमेंटचं हे झालेलं आहे परंतु त्यांना आता हप्त्यांचा लाभ मिळत नाही आहे. तर असेच जे सर्व शेतकरी रखडलेले जे शेतकरी आहे ते आता सगळ्यांचा मुद्दा आता मार्गी लागणार आहे, कारण की कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे पात्र लाभार्थी असणारे त्यांचे मागचे सगळे हप्तेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल अशी मोदी सरकारची गॅरंटी असं सुद्धा त्यांच्या माध्यमातून भाषणामध्ये दरम्यान सांगण्यात आलं. तर मित्रांनो, आता एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता हे जे पात्र शेतकरी आहे त्यांचा हप्तेसुद्धा आता लवकरच खात्यावर जमा व्हायला सुरुवात होईल. तर एक छोटीशी माहिती होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची होती, तर हे नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. भेटूया नवीन माहितीसोबत.